6 डिसेंबर 1956 साला केवळ दलितांच्याच नव्हे तर प्रत्येक भारतीय माणसाच्या आयुष्यातला अतिशय दुःखाचा दिवस आहे, कारण या दिवशी प्रज्ञासूर्य, कोटी कोटींचा मार्गदाता, विद्वत्तेचा मेरुमणी, विचारांचा धगधगता ज्वालामुखी शांत झाला. 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ती युगे दिनांची, प्रगतीचे ती युगे दिनांची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. देशहिताच्या साठी लिहून गेला कायद्याची गाथा, नमून फक्त आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माथा. हरपली आई, हरपली माई, हरपली माता अन पिता, वाली देशाचा निघून गेला, कोण होईल कैसा आता. वैरीन रातीची ती मर्जी, वैरीन रातीची ती मर्जी, धुरंधरावरती फिरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. 7 कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाही, भीमा पाठी या जगात आता वाली उरलेला नाही. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम, जय हिंद.